आज MSCBच्या कार्यालयामध्ये या शहराचे MSCBचे अधिकारी, प्रमुख अधिकारी मेहता साहेब यांना आम्ही काल संध्याकाळपासून बुधवारपेठ आणि या परिसरामध्ये जवळजवळ या भागातल्या 38 नगरामध्ये वीज जवळजवळ 18 तास झाले वीज गुल झालेली आहे. तर या भागामध्ये जे आज नवरात्राचा पहिला दिवस आहे, जरी 11:30, 12 जरी 1 वाजल्या जरी अजूनसुद्धा व्यवस्थित म्हणजे वीज पुरवठा या भागामध्ये नाही. ती जाब विचारण्यासाठी त्या भागातले सर्व नागरिक आम्ही MSCBचे जे मेहता साहेब अधिकारी त्यांना विचारलेलं आहे. आणि जे गेल्या 18 तासापासून नवरात्राचा आज पहिला दिवस असताना एवढा महत्त्वाचा भाग असताना ST stand परिसर आहे, रूपाभवानीला जाणाऱ्या सगळ्या या भागामधून नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये जातात. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जाणाऱ्या नागरिकांना ह्यांना आणि त्या भागामध्ये राहणाऱ्या रहिवाशांना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज पाऊस मोठ्या प्रमाणात आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी बघताना आहे ना, MSCBचा जो विभाग आहे आणि त्या भागातले जे अधिकारी आहेत या ठिकाणी विचित्र पद्धतीनं काम करत आहेत, त्यांना या ठिकाणी कारवाई करावी आणि त्या भागातला विद्युत जो वीज पुरवठा आहे तो सुरळीत करावा अशी विनंती या ठिकाणी आम्ही साहेबाला केलेली आहे. त्यांनी आम्ही आंदोलन करण्याचा या ठिकाणी पवित्रा घेतला होता, परंतु त्या अगोदर त्यांनी कारवाई करतो म्हणून सांगितले, त्यामुळे आम्ही आमचं आंदोलन या ठिकाणी आम्ही स्थगिती केलेलं आहे. या ठिकाणी परत एकदा या भागामध्ये अशा पद्धतीचा जर गोंधळ होत असेल तर त्या भागातल्या सगळ्या नागरिकांना घेऊन मी, माझे सहकारी गणेश पुजारी आणि शांतिकुमार नागटिळक असतील, त्याचबरोबर आमचे चाचा सोनवणे असतील, या भागातले सर्व नागरिक असतील, त्यांना घेऊन आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करण्याचा इशारा आपल्या माध्यमातून देत आहे.